नमस्कार. असलोद येथे किराणा दुकानातून 1.5 लाखाचा विमल गुटखा जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची बेधडक कारवाई. शहादा तालुक्यातील असलोद येथे शिवाजी महाराज चौकात एका किराणा दुकानातून 1,52,900 रुपये किमतीचा विमल पान मसाला नंदुरबार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या वतीने विमल पान मसाला जप्त करण्यात आला आहे. या कारवाईमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. सविस्तर वृत्त असे की, शहादा तालुक्यातील असलोद गावात शिवाजी महाराज चौकातील एका किराणा दुकानातून सुमारे 1,52,900 रुपये किमतीचा विमल पान मसाला नंदुरबार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या वतीने जप्त करण्यात आला आहे. त्यात आरोपी गोपालसिंग मानसिंग राजपुरोहित, राहणार असलोद, मूळ राहणार बाडमेर, राजस्थान असून त्याला पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याविरुद्ध अन्न सुरक्षा मानके अधिनियम 2006चे कलम 26(2), 4, 30(2)(a) प्रमाणे शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस तसेच नंदुरबार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस शिपाई विजय दिवरे, पुरुषोत्तम सोनार, विकास कापुरे यांनी ही कारवाई केली आहे. Satpuda न्यूजसाठी नितीन सावळे, शहादा.